नमस्कार सगळ्यांना. आता संध्याकाळचे ना सहा वाजलेत आणि आमचा ना मागे एक कार्यक्रम चालू आहे, तो म्हणजे हळूहळू हळू. तर हे बघ इकडे ना बॅडमिंटन खेळायचं चाललंय. तर म्हटलं तुम्हाला दाखवूया संध्याकाळचं ह्यांची काय मजा मस्ती असते ते. कोणाकोणाला बॅडमिंटन खेळायचंय? चला या माझ्याबरोबर बॅडमिंटन खेळायचं आहे का? मला येत नाही पण आपण ट्राय करू. गौरांगना एकही पडायला देत नाही आणि मी माझ्यानं एकही बसत नाही असं मारता वेळी. तर बघ आ? काल ना आमच्या इथे म्हणजे हे बघा इथे अशी रहदारी असते जिथे मच्छीच्या इथे, तर इथे ना दिसलं ते कंपाऊंड आहे ते, तिथं काल बोर मारला तर त्याचं सगळा आवाज तो धडधड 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 होता खूप वेळ खूप वेळ. आणि मी बघा भक्ती आवाज देत होती, मम्मी ये की, मम्मी ये की. मग म्हटलं जरासं जाऊन यावं. तर भक्ती भक्ती भक्तीनं भक्तीच्या मामाला आज बघितलंच नाही. तर जे सर येणार होते ना प्रशांत सर, तर ते येऊन गेले, भेटले मी त्यांना. अरे हळू मार के रे पाप, कसा पळवतोयस तिला. इकडे मागे गाडी लागली दुसरी. हे रिकामी प्लॉट आहे त्याच्यामुळं आओ जाओ घर तुम्हाला असं झालंय थोडक्यात. ते बोरचं पाणी बाहेर कुठं काढले बघ जरा, मला तरी दिसतच नाहीये. है ना? अं मी मला असं मारता येत नाही ग, जमतच नाही.
दहा मधला आठ पाडते बघ तू.
आ काय
दहा मधला आठ खाली पाडते. दहा मधला आठ खाली.
दहा दहा मधलं आठ खाली पडते भक्ती काय. तर भक्तीला एवढं व्यवस्थित खेळायला येत नाही, तर असू देत, थोडस होईल प्रॅक्टिस. आता इथं कोण होतं ते गेली काय ग? आणि टॉम्या बसलाय मागे. ए टॉम्या नाही बाबा, ते कशी आहे माहित नाही मला, एकतर ओळख नाहीये ना, येऊन चावा बिवायची. आणि त्यांनी बसायची पद्धत बघा, खड्डा काढलाय असा, थोडस मऊ जागा मातीचा केलाय आणि मग बसले. हा हुशारच आहेत.
उद्याचं लाईव्ह सकाळी जरासं लवकर घेणार आहे न सांगता, टायमिंग माहीत नाही आहे, कारण की उद्या आपल्याला रविवार आहे, उद्या फिरायला जायचं आहे, जायला लागतंय, पर्याय नाही. तर जाऊया आपण उद्या, जाऊया, नक्की जाऊया. कुठं जायचं ते मी उद्या उद्याच सांगते, उद्याच, आता काय सांगू शकत नाही, कारण की तुमचे दाजी अ तुमचे दाजी काय मला अगोदर काय सांगतच नाहीत, त्या वेळेला सांगतात. तर त्याच्यामुळे आत्ता ना थोडंसं ऑफिसमधनं आले होते, ते आले, चहा घेतला, तोपर्यंतच माझ्या मैत्रिणीचा फोन आला की भाऊजी जरा येत आहे का गाडी घेऊन आणि आईला सोडायचं आहे इकडे म्हणून. म्हणजे माझी मैत्रीण इथं राहते माझ्याजवळच ना, ते तिच्या आईला सोडायचं होतं तिच्या आईच्या घरी, तर लांब नाही, एक वीस पंचवीस किलोमीटर आहे. तर मग म्हटलं जावा, म्हटलं जाऊन सोडून या जा. तर ते तिकडे गेले आत्ताच, येतील थोड्या वेळात. तर कारण की आई आजारी असतात ना, तर त्यांना प्रवास बाकीचं म्हणजे एस टीने वगैरे नाही चालत, तर मग गेले सोडायला. तर जावा तुम्ही तिकडून जावा, भक्ती आणि गौरांग बॅडमिंटन खेळतायत, मी व्हिडिओ बनवते. अरे हॉलिडेज काय लिहिले रे, हॉलिडेज, सुट्टी सुट्टी सुट्टी.
नाही ना.
आ मी मारू काय ते इकडे, एक मिनिट ट्राय करते मी, ट्राय करते, मला येते का बघते.
आमचा प्लेअर गेलेला आहे. वा, ती तुझी मच्छर मारल्याने मार जोरात जोरात. कसं वाटतं ह्या प्लेअरसोबत खेळून?
या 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 खेळूया या आपण बॅडमिंटन.
जोरात मार मग, मार जोरात.
ते माझं खाली जातं, असं मारू काय?
ते असं असं मार, मार जोरात पंख्यावाने. चुक्या जरासं प्लेअर आमचा जरा जुना आहे हो, सॉरी सॉरी नवीन आहे.
शिका शिका.
ते मच्छर कसं, अरे मच्छर आलं, मच्छर आलं.
सोडून सगळीकडे मारते, फुल सोडून सगळीकडे.
हे फुल सुटतंय आणि दुसरीकडे जाते ते.
असं द्यायचं, मार वरती फेकायचं, मार मार जोरात आता.
किती तुम्ही मोजा हा, किती किती लागलेत, किती पडलेत.
मी पाडते.
हा
चालू करा.
हा हा आलं आलं.
सोबत दोन लागले.
हा हा तिसरं पडलं.
तिसरं पडला.
इकडं कुठं टाकालेस प्लेअर इकडं आणि टाकल
तुला तरी येते का असं?
Player champion.
हे प्लेयर बघा, हे बॅडमिंटन खेळायला आले आणि त्याला पळायला लागते.
Cricket cricket
cricket आ आ
बॅडमिंटन खेळत नाही ना, मी क्रिकेट खेळाले.
इकडं इथे येते, तिकडं पळायला की तिकडं पळत जाते. हा येते येते, जरा समजायला आता. आणि कुत्रं बघा कसं झोपलं.
ते बिंदास ते ना आमचा शो शो बघायला आले ते.
मार तू जोरात मारा पाहिजे, ह्या साईडून ना वारं आले जोर जोरात. हा बघ मार डुशक असंच मार.
तुम्ही सगळ्यांनी सगळीजण काय म्हणाल माहिती, हिला अजिबात बॅडमिंटन खेळायला येत नाही, जायला लागतंय शिकवायला. येणार काय? या
चलो
येणार?
जोरात जोरात
असे दोन नवीन प्लेयर
जोरात.
हे लागायलेत लागायलेत चुकून दोन तीन लागलेत वाटतं, चुकून एकसारखे दोन तीन मारलेत.
एकसारखे एकसारखे मारले.
हा मम्मी तर सुरुवातच भारी करते. <laughs>
हे बघ असं कर.
गेला गेला.
माणूस इकडं फेकते इकडे, हे बघ हिंदच आहे.
हा चालते.
हे हे बॅ बॅट खराब होते. तुला बॅडमिंटन खेळायला येणं झाले, बॅडमिंटन क्रिकेट खेळायला सांगते आता. खरंय खरंय तुझ्या नादी नाही आम्हाला. बस बस
मार की जोरात, तुझं तू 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 करते.
जमलीस
दमले
एवढ्यातच
देव. हिचं की नाही जेव्हा कॅमेरा बंद असतो तर हिचं बरोबर लागत, कॅमेरा चालू असतं की लागतंय, आणि माझा कॅमेरा चालू झाले की लागतच नाही.
लागत नाही.
तर असं चला तुम्ही खेळा तर, माझं का वय झालं बाई, मी म्हातारी हाय, कसं खेळायचं. बघितलं काय, मी खेळले मी बॅडमिंटन. गौरांगनं हे वाकवलं एकदम स्टँड, तर मी खेळले बॅडमिंटन. तर आता ना भक्ती आणि गौरांगला खेळू दे, त्यांना पण चान्स भेटू देत, मी एकटीच खेळायला नको. अरे थांब अरे थांब अरे थांब अरे थांब.
मारू काय मारू?
मी घाम किती आलाय बघतो. तर मी आता जाते,
प्लेयर्स गप की.
मी आता जाते घरी आणि खिडकीतून तुम्हाला बघते काय. खेळा तुम्ही छान छान.
मी उद्या जाणार आहे, मी उद्या जाणार आहे,
मी उद्या जाणार आहे. हे काय हे काय एक ते असं असते, असं असतं ना ते कसं का, मी उद्या जाणार आहे, मी उद्या जाणार आहे.
मी उद्या जाणार आहे, मी जाणार आहे, मी उद्या जाणार आहे, मी उद्या जाणार.
एका बाजूच असं ते पुष्पावरती पुष्पावरती असते आणि हे खाली करून सांगायला मी आता जाणार आहे.
हो हो मी उद्या जाणार.
भक्ती उद्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला जाणार आहे, तर ते सांगते ती मी उद्या जाणार आहे.
फेको सरक
जा जा. तर मी आता जाते घरी आणि ही दोघं जण खेळू देत, कारण की मला बनवायचं आहे जेवण आणि तेही आज लवकर, कारण की मी सकाळपासून आज जेवलेली नाही.
मार
आज उपवास उपवास ह्या कारणामुळे झाला की दुपारी मी तिकडून आले
पूर्ण
आले आणि झोपलेच डायरेक्ट, त्याच्यामुळे ना मी जेवलेच नाही. तर आता छान असं कढी वगैरे बनवायची तर मी बनवते आणि साडेआठ वाजता म्हणजे जेवायला बरं. तर बघ
जरा
उलटं मारते काय, हां तिथंच पडलं ते.
थांबा.
तर चला मी जाते आता. चलो चलो भक्ती बाय, भक्ती बाय, भक्ती बाय, चल मी जाते.
ये काय रे बघ माझं. बाय बाय झोपून.
हा चल. अजून हा अजून चॅनलला जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, छान छान कमेंट करायचे आहेत आणि उद्याच्या लाईव्हला यायचं आहे म्हणजे आहे. चलो बाय बाय.